स्वामी सेवा करत असताना होणारा त्रास. आता ह्या त्रासामध्ये बरेच प्रकार असतात. त्याच्यामध्ये सेवा करू वाटत नाही, जेवढी सेवा वाढवली तेवढ्या अडचणी डबल वाढतात. मी स्वामी सेवेला लागली आणि माझ्या अडचणी वाढल्या, मी किंवा महाराजांची पारायण केले, माझ्या अडचणी वाढल्या, असं का? किंवा कित्येक वर्ष झाले मी स्वामी सेवा करते तरीही माझे प्रश्न सुटत नाही किंवा माझ्या अडचणी वाढते. थोडक्यात काय, जेवढी जास्त स्वामी सेवा तेवढ्या जा जास्त अडचणी. हे जर तुमच्या आयुष्यात होत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम हे प्रत्येकाच्या बाबतीत घडतं आणि आता बरेच स्वामी भक्त यातून जात असाल तिथे आम्ही स्वामी सेवा करतो, आमच्या कितीतरी अडचणी वाढतात, पण हो आम्हाला विश्वास आहे बरं का की महाराज आमच्यासोबत आहे किंवा ज्या काही अडचणी माझ्या चालू आहे त्यातून मला मार्ग मिळ मिळणार आहे, महाराज माझ्यासोबत आहे, अशी सुद्धा तुम्हाला शाश्वती असते. तर सगळ्यात आधी एक लक्षात ठेवा की आपण जेव्हा जन्माला येतो तर तेव्हा आपण आपले कर्म घेऊन येत असतो. काही ना काही प्रत्येकाचे कर्म आहे. ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. आता ऋण हे भूत ऋण, मनुष्य ऋण, देव ऋण, ऋषी ऋण. तर हे जे आहे ह्या ऋणातून मुक्त होण्यासाठी, ह्या ऋणांची परतफेड करण्यासाठी आपला जन्म झाला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपल्या आयुष्यात महाराज आहे तर घाबरायचं कारण नाही. पण तरीसुद्धा जेवढी सेवा वाढते तेव्हा अडचणी का वाढतात, तर याचे बरेच काही कारण आहे ते आपण बघूया. सगळ्यात आधी तर बघा, आपण जेव्हा एखादी सेवा करत असतो, कुठलाही वाईट व्यक्ती किंवा वाईट वृत्तीचा व्यक्ती त्याचं कामकाज सोडून किंवा त्याचं जे काही आहे त्याने आतापर्यंत जे वाईट काम केलं आहे ते काम सोडून जेव्हा तो चांगल्या मार्गात येतो तेव्हा त्याला थोडाफार त्रास होतो. म्हणजेच काय, कुठे कसं बोलावं, कुठे कसं वागावं, इथे खाऊ नये, तिकडे हे करू नये. जेव्हा एखाद्या वाईट गोष्टीचा त्याग करतो तेव्हा आपल्याला खूप जास्त त्रास होत असतो. चांगल्या गोष्टीचा त्याग तर आपण असं चालता बोलता करतो, वाईट गोष्ट आपल्याला पटकन मिळते पण ती सुटायला खूप जास्त काळ लागत असतो. हे त्याच पद्धतीने आहे. सगळ्यात आधी जेवढी जास्त आपण स्वामी सेवा करत असतो तेव्हा अडचणी वाढत असतात. तुम्हाला माहिती का की जेव्हा अक्कलकोटमध्ये महाराज होते तेव्हा त्यांनी चोळप्पा महाराजांच्या घरात बऱ्याच काही जे बखर वाचतात त्यांना माहीत माहिती असेल की महाराजांनी खरंच चोळप्पा महाराजांची प्रचंड परीक्षा बघितली आहे, खूप जास्त परीक्षा बघितली आहे. पण हा सुद्धा एक खेळ होता, ही सुद्धा एक लीला होती. कधी कधी असं व्हायचं की महाराज चोळप्पा महाराजांनाच घराच्या बाहेर काढून ठेवाय द्यायचे आणि ते घरात बसून जोराजोरात हसायचे किंवा म्हणजे जेव्हा चोळप्पा महाराजांची बायको किंवा ते स्वयंपाक करत असेल तर ते डायरेक्ट येऊन त्या चुली चुलीत फुंकर मारायचे किंवा त्याच्यात पाणी टाकायचे. कधी कधी स्वयंपाक केला असल्यावर त्याच्यात पण ते काहीतरी करायचे. तर ही लीला होती. खरं तर हे जेव्हा ते काही काम करत होते तेव्हा हे काही जे काही चाललं होतं ना ते चोळप्पा महाराजांच्या आयुष्यातली जी दरिद्री, जी नकारात्मकता आहे, जे काही वाईट घडणार होतं ते खरं तर ते बाहेर काढत होते. पण ती एक लीला होती. आपण जेव्हा बखरा ऐकतो, जे कोणी वाचत असेल त्यांना माहिती आहे, तर आपल्याला असं वाटतं की महाराजांनी किती किती त्रास दिला, पण खरं तर तो त्रास नव्हता. त्यांच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहे, जे काही दुःख आहे, जे काही त्रास होणार होता किंवा जे काही संकट येणार होतं ते महाराज बाहेर काढत होते. हे त्याच पद्धतीने आहे. जेवढी जास्त स्वामी सेवा तेवढा जास्त तुम्हाला त्रास होणार आणि होतोच. याचे कारण तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर आपल्या आयुष्यातले षडरिपू आहे, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, तर हे बाहेर पडत आहे आणि ते तुम्हाला हे चांगलं काम करू देणार नाही, ते तुम्हाला नामस्मरण करू देणार नाही, ते तुम्हाला पारायण करू देणार नाही, ते तुम्हाला कुठले व्रतवैकल्य करू देणार नाही. पण जेव्हा जेव्हा हे पारायण तुम्ही करणार, आता बरेच लोक असतं की ताई झोप, आपण स्वामी सेवा करताना आळस येतो, जांभळ्या येतात, मनात वाईट विचार येतात, आपलं मन असं आहे की घटक्यात सासूबाईकडे जाऊन येईल, नंदेकडे जाऊन येतं, जावेकडे जाऊन येतं, सगळ्यांचे निरोप घेऊन आपल्याकडे येतं आणि ते निरोप घेऊन आल्यावर त्या त्यांच्याशी आपण गप्पा मारत बसतो. म्हणजेच काय, हे जे षडरिपू आहे ना ते तुम्हाला सेवा नाही करू देत. आपलं मन इतकं चंचल आहे की आता इकडे तर काही क्षणात ते कुठे जाईल सांगता येत नाही. अशा वेळे वेळे वेळेस ना त्या गोष्टींची गप्पा मारायच्या नाही. त्यांनी काहीतरी निरोप आणला म्हणजेच मनात ही मला असं बोलली होती, ते मला असंच झालं होतं, जेव्हा अशा गोष्टी येतात ना तेव्हा त्यांच्याशी गप्पा मारायची नाही. आपलं काम एकच आहे की महाराजांची सेवा करणं. भले तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत आहात, कारण ज्यांना किंवा कुठलीही सेवा तुम्ही करत आहात, कारण ज्यांना अडचणी आहेत त्यांच्या संकल्पयुक्त सेवा चालू आहे, त्यांना मला एक सांगायचं आहे की बुवा अडचण आली सेवा वाढवा, अजून अडचण आली अजून सेवा वाढवा, अजून अडचण आली अजून सेवा वाढवा. आपलं कसं जातं ना, सेवा केली अडचणी आली की लगेच दिलं सोडून, मी कोण आणि स्वामी कोण. आणि बऱ्याच वेळा असं होतं की ताई माझी एखादी मैत्रीण आहे, माझा एखादा नातेवाईक आहे जो कधी वार बघत नाही, जो काही बघत नाही, ज्याच्या घरात सर्रास मा मांसाहार, धूम्रपान, मद्यपान सगळं चालतं, पण तिचं लई चांगलं आहे, तिला क कसलं टेन्शन नाही आहे, तिला घरदार आहे, तिचा नवरा इतका चांगला आहे, तिचं सगळं चांगलं आहे. आणि मी जर एवढं पारायण करते आहे, माझ्या आयुष्यात जर एवढं चांगलं म्हणजे एवढ्या अडचणी आहे आणि मी खूप चांगले, मी कधी कोणाचं वाईट केलं नाहीये, सगळं माझं चांगलं आहे, पण तरीसुद्धा माझ्या अडचणी कमी होत नाही आहे. मी कधी कोणाची निंदा नालस्ती नाही करत, मी सगळे पारायण करते आणि ती कधी कोणाचा देवाचा हात जोडत नाही. ती तिच्या घरात नेहमी काय म्हणतो आपण मांसाहार होतो, ती कधी कुठले वार पाळत नाही, तरी तिचं इतकं चांगलं का? तर ते तिचे कर्म आहे. मागच्या जन्मात तिच्याकडनं खूप चांगलं घडलं असेल. आणि माझं असं म्हणणं आहे, आता तिचं का चांगलं आहे याच्यावर संशोधन करण्यापेक्षा जर आपण आपलं चांगलं कसं होईल याच्यावर काम केलं तर. आणि खरं सांगू का, काही काही लोकांचं असं असतं की त्यांच्या मागच्या जन्मात त्यांचे खूप चांगले कर्म आहे आणि त्या ते त्याचा इतका बँक बॅलन्स घेऊन आलेले आहे ह्या जन्मी. आता मागच्या जन्मात कोणी काय केलं हे मला पण माहिती नाही, किंवा ह्या जन्मात आपण खूप चांगले आहोत पण मागच्या जन्मात काही ना काही झालं आहे. आणि हो, श्री संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जे कोणी पठण करत असेल त्यांना याचा अनुभव आहे की मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य आहे किंवा काहीतरी कर्म घेऊन येत असतो आपण. आता जे नवीन आहे ज्यांना माहिती नाही ते बऱ्याच लोकांचं असं असतं की नाही ताई मागचा जन्म कोणी पाहिला आहे किंवा जन्मच नाहीये किंवा मागचा जन्म नाही याच्यानंतरचा पण जन्म नाही, म्हणून भगवद्गीता वाचा, तुम्हाला त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तर हे तसंच आहे की बुवा तिचं चांगलं आहे तर तिचं चांगलं आहे तर तिचे कर्म, माझं कसं चांगलं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की महाराजांनी मला सगळं द्यावं, मला बंगला द्यावा, गाडी द्यावा, पैसा द्यावा, पण त्यांनी मला साथ नको द्यावी. मला तरी वाटलं कुठल्याच स्वामी भ- स्वामी भक्ताला असं चालणार नाही. त्याचं एकच असेल की महाराज दुःख आले ना चालेल, संकट आले ना चालेल, पण तुम्ही माझ्या सोबत राहा, हे महत्त्वाचं आहे. काही काही लोकांना अहंकार प्रचंड असतो, दहा वर्ष झाली स्वामी सेवा आहे. काही काही लोकांचं असं असतं की मला रोज स्वामींचा सा साक्षात्कार होतो, स्वामींनी मला दर्शन दिलं आहे, असेल मान्य आहे, पण हा जो अहंकार आहे ना तो तुमच्या डोळ्यात दिसतो. आणि जेव्हा अहंकार होतो तेव्हा त्याची आतीची माती करायला महाराजांना वेळ लागत नाही. मी जर कोणाबद्दल वाईट निंदा नालस्ती केली, कोणाबद्दल जर मी खड्डा खणला तर महाराज त्याला मला त्याच्यात गाडतील. तुम्ही स्वामी सेवेकरी बरोबर तुमचे कर्म, तुमचे दानधर्म, पशु पक्षी प्राणी यांच्याबद्दल प्रेम, कोणाबद्दल वाईट निंदा नालस्ती न करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं तेवढ्या मह महत्त्वाच्या असतात. नाहीतर आज सगळं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं आणि जाऊन कोणाच्या बद्दल काहीतरी काड्या केल्या, कोणाबद्दल काहीतरी बोलले, तर ह्या सेवेचं तुम्हाला कुठलंही फळ मिळ मिळणार नाही, उलट तुम्हाला दोष लागतील. म्हणून ती पण गोष्ट एक महत्त्वाची आहे. आणि तिसरं, जसं जसं आपण अध्यात्मात येतो, महाराजांच्या स्वामी सेवेत येतो, आपल्या अडचणी का वाढता मला एक सांगा थोडक्यात. आता मी महाराज आणि आपण हे खूप मोठं अंतर आहे. आपण अजूनही पहिल्याच पायरीवर आहे. महाराजांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला लाखो करोडो शेकडो पायऱ्या आहेत. आणि आप तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, काही करा, तुम्ही महाराजांच्या पहिल्याच पायरीवर असणार आहे. जशा जशा अडचणी येता बघा, महाराज अडचणी कोणाला देता? जो त्यांचा आवडतीचा आहे. तुमच्या आयुष्यात अडचणी आहे ना, तर स्वतःला शाबासकी म्हणा, शाबाश, तू महाराजांच्या जवळ जातो आहे म्हणून तुला महाराज अडचणी निर्माण करता. आणि खरं तर त्या अडचणी महाराज नाही देत, आपले कर्म असतात. आणि हो, तो एक परीक्षेचा काळ असतो. महाराज बघत असतात की याच्या आयुष्यात जर मी थोडंसं दुःख दिलं, थोडा त्रास दिला तर हा काय करतो, हा मला सोडून जातो का? महाराज आपल्याला कधीही सोडून जाणार नाही. आपला त्यांचा वरद हस्त आपल्यावर असणार आहे. पण आपलं थोडं मनाविरुद्ध झालं की आपण लगेच मग देव कोण, मी कोण, मग तुम्हीच वाईट आहे आणि तू तुम्हीच काहीतरी सांगता असं होतं. पण जो कितीही अडचणी आल्या, कितीही काही झालं, जो प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करत असतो, ज्याची कर्म चांगले आहे, त्याला महाराज कधीही, हा ठीक आहे त्याची परीक्षा बघता, पण त्याला भरभरून देता, त्याला इतकं देता की त्याची ओंजळ सुद्धा कमी पडेल. मी नेहमी म्हणत असते, जे नशिबात नाही ना ते सुद्धा आपल्याला महाराज देतात. तर मला एकच सांगायचं आहे की आता महाराजांना माझी पात्रता माहिती आहे, मी काय आहे. एखादा आता मला जर पहिलीचा पेपर सोडवायला लावला तर मी एकदम इझिली सोडवेल, किंवा एखाद्या फर्स्ट स्टँडर्डच्या मुलाला जर दहावीचा पेपर दिला तर तो तो सोडवेल का नाही. तर महाराजांच्या पण सेवेमधली ही डिग्री आहे. तुम्ही जशी जशी सेवा वाढवता तसं तसं तुमचा प्रवास किंवा तुमची परीक्षा आहे महाराजांप्रती ती थोडीशी अवघड होत चालते. मग कधी कधी खूप अडचणी येतात. बघा, खरं सांगू का, आयुष्य जगण्यासाठी ना सुरुवातीला थोडंसं कष्ट, त्रास, हालाकीचे दिवस काढायचे असतात. नाहीतर सुरुवातीला सगळा उपभोग घ्यायचा आणि मग देवाकडे जायचं. किंवा मग लोकच म्हणतात की बघ जेव्हा होतं तेव्हा किती माज केला आणि आता बघ काय वेळ आली. म्हणून सांगते, आधी अडचणी आल्यावर त्या सुखाची किंमत कळत असते. जेव्हा खूप सुख येतं तर तेव्हा आपण त्याला उतमात करतो किंवा देवापर्यंत जात नाही. आज जर सगळ्यांना सगळं असतं तर कोणीही अध्यात्मात आलं नसतं, महाराजांपर्यंत आलं नसतं. जरी अध्यात्म आपल्या मनशांतीसाठी आहे, आनंद मिळण्यासाठी आहे, पण आपण संसारिक माणूस माणूस आहोत, आपल्याला बऱ्याच अडचणी असतात आणि त्याच्यासाठी आपण स्वामी सेवा करत असतो. पण मला एक सांगायचं आहे, कितीही अडचणी आलो, कितीही ताई मी खूप दुःखात आहे, महाराज माझं ऐकत नाही, माझ्या मुलाचं असं, मुलीचं असं, तुम्हाला माहिती असंख्य अडचणी आहे. जेव्हा लोकांच्या अडचणी ऐकतो तेव्हा असं वाटतं की महाराज खूप खूप धन्यवाद. म्हणजे मी खरं सांगते की आपण खूप भाग्यवान आहोत की तिचा एवढा त्रास तर मला नाही आहे ना, तिच्यासारखं दुःख तर मला नाही आहे ना. म्हणून खरं सांगते की आयुष्य जगत असताना तिच्याकडे बंगला आहे, गाडी आहे, फ्लॅट आहे, याच्यापेक्षा आहे ना ही पण एक व्यक्ती आहे की जिच्या आयुष्यात अजून घर नाही आहे. महाराज मला तुम्ही वन बी एच केचं घर जरी दिलं आहे त्याच्यासाठी मी आनंदात आहे. आणि मी मी नेहमी म्हणत असते की खूप काही द्यावं म्हणून कधीच सेवा नका करू, खूप काही दिलंय तुम्ही मला स्वामी, म्हणून सेवा करा. हा जो तुमचा आत्मविश्वास आहे आणि हीच खरी परीक्षेची वेळ आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर आता हरलात तर मग तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल. तुमची जिद्द, तुमचं नामस्मरण, असं म्हणायचं महाराज किती परीक्षा बघा, मला मी तुमचा काही साथ सोडणार नाही, मी काही तुमचा पिछाच सोडणार नाही. आणि त्या दुःखांना पण सांगा, ये बाबा ये, तुला किती दुःखात द्यायचं दे, तुला किती त्रास द्यायचा दे, पण तुझ्यापेक्षा मोठे माझे महाराज आहे, तू एक लक्षात ठेव. आणि आपण महाराजांच्या सोबत आहोत, महाराज आपल्या सो आपल्यासोबत आहे नक्कीच, यात काय शंका नाही. पण तरीसुद्धा तुमचे कर्म चांगले असणं आणि तुमची स्वामी सेवा, सातत्य, सेवेत सातत्य, नामस्मरण, भले काही नाही ना ताई, मासिक धर्म सुद्धा विटाळ, नामस्मरण करा. अरे चालता बोलता उठता बसता महाराजांचं नाम जप करा ना, सगळ्या अडचणी. आणि ह्या कलियुगातील सगळ्यात प्रभावी सेवा असेल तर ती नामस्मरण. जसा जसा भोग कमी करायचा असेल तसं तसं नामस्मरण वाढवा, तशी तशी तुमची सेवा वाढवा. आपल्याला आपल्या प्रचंड जबाबदाऱ्या आहे, माहिती आहे, पण त्या जबाबदाऱ्यातून पण आपल्याला जर आपला आपल्याला त्या गोष्टी हव्या आहेत तर तुम्हाला देवासाठी वेळ काढणं महत्त्वाचं आहे. आपलं असं असतं की एकदा माळ झोपली की लगेच महाराज येतील आणि ते म्हणतील बोल तुला काय पाहिजे, असं नाही होणार. तुम्हाला महाराजांना महाराजांना मिळवणं, महाराजांची वरदहस्त असणं आपल्यावर, याच्यासाठी खूप परीक्षा करावं लागतात, खूप संकट येतात, खूप दुःख येतात. पण हो, माझा प्रत्येक स्वामी भक्त त्यातून जात आहे आणि त्याला मार्ग मिळत आहे. आणि तो मला म्हणतो की ताई अडचण जरी आहे ना, दुःख जरी आहे ना, आमचे महाराज आपल्यासोबत आहे, काळजी करू नका. नक्कीच ते तुमच्यासोबत आहे आणि ते अखंड तुमच्यासोबत राह राहणार आहे. थोडी जर वाईट वेळ आली, थोडी परीक्षा बघितली तर काय बिघडलं, कारण ते नंतर तुम्हाला खूप सुख देणार आहे. तुमच्या नशिबात नाही ज्याची तुम्ही अपेक्षा पण नाही करत आहात ते तुम्हाला ते देणार आहे, काळजी करू नका. म्हणून तर महाराज म्हणता भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.